नमस्कार रसिक श्रोते हो, कविता आठवणीतील या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर सादर करते आहे सौ शैलजा लोखंडे गोरडे यांनी लिहिलेली कविता झोका. झोका म्हणजे स्त्री मनातील उंच उडू पाहणाऱ्या इच्छा. झोका म्हणजे तिची यशस्वी उडान. चला आता ऐकूया कविता झोका. झोका क्षितिजाच्या पार, झोका सुखद आभास, फास तोडून अवघे, झोका पूर्णतेचा ध्यास. झोका स्वप्नांचा जागर, झोका व्यथेचा सागर, आयुष्याच्या परीक्षेत झोका कष्टाचा आगर. झोका उन्हाची भ्रमंती, झोका उन्हाची भ्रमंती, झोका सावलीत शांती. वादळाच्या वाटेवर झोका श्वासांची विनंती, झोका प्रश्नाची मालिका, झोका उत्तराची दिशा. संघर्षाच्या राखेतून झोका सोनसळी आशा, झोका साक्षीदार वड, झोका दाबलेला कड. आत्मसन्मानाची हाक, झोका जिंकलेला गड. आत्मसन्मानाची हाक आणि झोका जिंकलेला गड. तुम्हाला कशी वाटली ही कविता जरूर कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला कविता आठवणीतील या आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला जरूर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.